या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
माझं नाव सुरेश शामराव वर्तिले, मी राहणार market yard Indian petrol pump समोर. आपण हा खड्डा बघत आहे, हा कित्येक वर्ष झाला खड्डा आहे. फक्त इथं आम्ही जेव्हा जेव्हा तक्रार केली तेव्हा तेव्हा फक्त माती खडी आणून टाकले जात आहे. एका पावसामध्ये पूर्ण खड्ड्याचा अजून जसा तसे खड्डा राहतो. तर इथं रोज एक ऍक्सिडेंट होतं, हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांना पाहतो. मी पण एक गाडी ड्रायव्हरच आहे. असं आमच्याही बाबतीत घडू शकतं, करू शकतो, यासाठी कोणीतरी दखल घ्यावी ही आमची विनंती.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.